बाजारामध्ये मटार भरपूर प्रमाणात यायला लागले आणि मटार पण एकदम स्वस्त झाला आहे. तर आता आपण वर्षभरासाठी मटार कसे साठवायचे ते मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. नाही आपल्याला गरम पाण्यात घालायचे आहेत, नाही फॅनखाली सुकवायचे. तर पहिल्यांदा काय करायचं, मटार आणायचे. मटार चांगले जून बघून आणायचे, भरलेले आणायचे, कोवळे अजिबात आणायचे नाहीत. नंतर न सोलून घ्यायचे, त्याच्यामधले कोवळे फुटलेले मटार बाजूला काढायचे. कारण काय होतं, त्या मटारांनी ना वास लागतो आणि चवीला अजिबात चांगले लागत नाही. आणि हे असे भरलेले आणि असे जून असतात ना, ते मटार घ्यायचे आणि काय करायचं, एक जाडमधली पॉलिथिनची बॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये भरायचे. जर तुमच्याकडे झिपलॉकची बॅग असेल तरी चालेल किंवा तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवले तरी चालतील. मी इथे पॉलिथिनची जाडमध्ये बॅग घेतली, त्याच्यामध्ये भरायचे आणि गाठ देऊन छानपैकी असे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. मस्त असे हे वर्षभर मटार टिकून जातात, अजिबात खराब होत नाहीत. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब करा.